विद्येचं माहेरघर असलेल्या सुसंस्कृत पुण्यात नेमकं चाललंय तरी काय, असा प्रश्न आता संपूर्ण राज्याला पडलाय. पुण्यात घडलेल्या एका घटनेनं संपूर्ण महाराष्ट्र पुन्हा एकदा हादरलाय. पुण्यात महिला वाहतूक पोलीस अधिकाऱ्याच्या अंगावर पेट्रोल ओतून जाळण्याचा प्रयत्न करण्यात आल्याची धक्कादायक घटना ही काल सायंकाळी घडलेली आहे. शैलजा जानकर असं यांचं नाव आहे. ड्रिंक अँड ड्राईव्हची कारवाई सुरू असताना हा धक्कादायक प्रकार घडल्याची माहिती समोर आलेली आहे. दरम्यान पोलिसांनी तत्काळ आरोपीला अटक केली असून पोलिसांकडून अधिक तपास हा सुरू आहे.
काल एक अ, बुधवार चौकामध्ये एक वेडी वाकडी गाडी चालवत एक इसम आला. त्याला बाजूला घेण्यात आलं एका कर्मचाऱ्याकडून वाहतूक नियमन करत असताना. तर त्याला बाजूला घेतल्यानंतर तोंडाचा वास येऊ लागल्यामुळे, दारू पिल्याचा वास येऊ लागल्यामुळे चेकिंग करण्यासाठी त्याला कार्यालयात आणलं. कार्यालयात आणल्यानंतर थोडा तो गोंधळ घालत असल्यामुळे अ, मशीनला ब्रीथ अनालायझरला फुकत नसल्यामुळे त्याला शांत करण्यासाठी बाजूला उभं राहा, मॅडम आल्यानंतर त्याच्याशी बोला असं म्हणलं. बाजूला पाचूळ भरतो म्हणून तो गेला आणि त्या दरम्यान तो पेट्रोल घेऊन आणि लायटर घेऊन आला. हवालदार समीर सावंत हे त्याचे ब्रीथ अनालायझर घेत होते. त्याचा राग मनात धरून त्याने त्यांच्या अंगावरती पेट्रोल टाकलं, तुला जाळतो असं बोलला. त्या दरम्यान आम्ही सुद्धा स्वतः अडवण्यास गेलो असता त्यांनी आमच्याही अंगावर पेट्रोल टाकलेलं आहे. कायदेशीर कारवाई आम्ही दाख-, अ, विश्रामबाग पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
बूम खाली घे, बूम खाली घे बूम.
आणखी एक अ, जे तुमच्यासोबत हवालदार होते ते कोण होते आणि आरोपी एकूण किती होते?
हवालदार समीर सावंत हे आमच्यासोबत होते.
बर,
त्यांच्या अंगावर प्रथमतः त्याने पेट्रोल, अ, टाकून जाळण्याचा प्रयत्न केलेला आहे. आम्ही अडवण्यासाठी गेलो असता आमच्याही अंगावरती त्याने पेट्रोल टाकलेलं आहे.
त्यांनी कुठून आणलं होतं त्याला?
कुठून आणलं? गाडी कुठून आणली?
वेळ एवढा कसं काय?
ते पुढील तपास विश्रामबाग पोलीस स्टेशन करत आहे.
किती किती वाजता?
मॅडम, त्या आरोपी सोबत किती जण होते? दुचाकीवर वगैरे असं काय आहे का? एकटा होता, दोघ जण होता, असं काय?
अ, आता ते पुढील तपासामध्ये निष्पन्न बाबी होतील निश्चितच.
अ,
मॅडम, नेमकं तुम्ही आतमध्ये त्याला जेव्हा या ठिकाणी आणलं तेव्हा नेमकं झालं काय?
नेमका वाद काय झाला होता त्यांच्यात?
आम्हाला सुरुवातीपासून सांगा, नेमकं तुम्ही त्याला बसवलं, त्याच्यावर तुम्ही कुठली कारवाई करणार होता की त्याचा विरोध होता, नेमकं काय झालं सर?
वाद काय झाला होता त्यामुळे तो एवढं?
तो दा-, दारू पिल्याचा वास येत असल्यामुळे ड्रंक अँड ड्राईव्ह हीच कारवाई करणार होतो, कारण दुचाकी चालवत आलेला होता तो. त्यानुसार आम्ही कारवाई करणार होतो. दारू पिलेला इसम हा थोडा फुंक-, अ, ब्रीथ अनालायझर मशीन आहे ते फुंकण्यास नकार करत होता, थोडा गोंधळ घालत होता. त्याच्या तोंडामध्ये, अ, काहीतरी खाल्लं होतं, त्यामुळे पाणी तोंड धुण्यासाठी तो गेला. त्या दरम्यान त्याने ते कृत्य केलेलं आहे.
बरं, अ, हा सगळा जो प्रकार घडला तो बाहेर इथे घडला की आतमध्ये आपल्या पोलीस स्टेशनमध्ये घडला, म्हणजे कार्यालयात वाहतुकीच्या?
अ, फरासखान्याच्या कार्यालयाच्या मध्यभागी, आतल्या कार्यालयाच्या मध्यभागी घडलेला आहे.
बर बर अ, या सगळ्या घटनेचे सीसीटीव्ही आहेत ते आतमध्ये?
नाही तर ते तपासामध्ये निष्पन्न होणाऱ्या बाबी आहेत.
बर,
नेमकं कुठं घडला इन्सिडेंट, तिथून कसं आणलं, कसं काय काय झालं, जरा सविस्तर सांगा.
सविस्तर थोडस
सविस्तर सांगा ना.
ऍक्च्युली आता ते तपासाच्या बाबी आहेत,
पूर्ण घटना.
नाही नाही
नाही नाही नाही घडलेली
भविष्यात म्हणजे ते तपासामध्ये
पण कुठल्या स्पॉटला आपण त्याला
घटना घटना फक्त थोडीशी
घडलेली घटना ही
पकडला होता?
डिस्क्राईब.
फरासखाना कार्यालयाच्या मध्यभागी साधारणतः साडेसहाच्या दरम्यान घडलेली घटना आहे.
मॅडम, खरं तरी दुर्दैवी घटना, अशा प्रकारची घटना व्हायला नाही पाहिजे होती. तुमची अवस्था खरं तर त्यावेळेस काय होती? कारण अचानक असा एखादा माणूस येऊन पेट्रोल टाकतो वगैरे, पोलीस स्टेशनमध्ये घडलंय.
ऍक्च्युली घडलेली घटना आहे, त्या अनुषंगाने गुन्हा दाखल केलेला आहे आणि फरासखानाच्या कार्यालयाच्या मध्यभागी घडलेली आहे.
ओके मॅडम, ठीक आहे.